काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढनिश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंद साधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक भक्त श्री गोविंद वाडीकर, राहणार गोरेगाव, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. गोविंददादा सांगतात, श्रीराम. वस्तुतः मी स्वामी समर्थांचा भक्त असून त्यांच्या कृपेने मला अनेक संतांचा व त्यांच्या समाधी क्षेत्र दर्शनाचा लाभ झाला. काहींचा प्रत्यक्ष सहवास देखील लाभला. तसेच श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे मालाड येथील परमशिष्य परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांच्या प्रवचनांचा आस्वाद घेण्याचा देखील लाभ झाला. श्री गोंदवलेकर महाराजांचे चरित्र व प्रवचनांचे पुस्तक वाचून परमार्थ खरंच खूप सोपा असून आपण त्याला उगीच कठीण समजतो याची समज आली व भगवंताच्या नामावरील प्रेम वृद्धिंगत होत जाऊन सद्गुरुतत्व एकच असून केवळ देश काल परिस्थितीनुसार संत वेगवेगळे देह धारण करत असतात याची प्रचिती आली. मागील वर्षी कॅनडा येथील एका भगिनींनी या चॅनलवरून त्यांचा अनुभव सांगितला. त्यावरून मलाही कॅनडात मला आलेल्या श्रींच्या अनुभवाची आठवण झाली. मी देखील कॅनडात माझ्या मुलाकडे सहा महिने होतो व सकाळी नियमितपणे फिरायला जात असे. तेथील एका गार्डनला पूर्ण चक्कर मारून रस्ता लक्षात ठेवून फिरत असे. पण एकदा ठराविक ठिकाणी क्रमांक लक्षात न ठेवल्याने पुढे गेलो व फिरत राहिलो. कुठे जायचे तेच लक्षातच येईना, गार्डनही दिसेना. शेवटी घाबरलो व स्वामींचा महाराजांचा धावा सुरू केला. अगदी कळवळून म्हणालो, माऊली, परदेशात मी संकटात सापडलो आहे. घरी परत कसे जायचे हेच समजत नाही. आपणच मला रस्ता दाखवा. अशी प्रार्थना करून नामस्मरण करत राहिलो.
आणि काय आश्चर्य! काही क्षणातच श्रींनी प्रेरणा दिल्याने एका सिग्नलजवळ जाऊन उभा राहिलो. तेवढ्यात समोरून एक गाडी येताना दिसली. ती थांबवली व त्यातील तरुणाला माझी व्यथा सांगितली व मला गार्डनजवळ सोडण्याची विनंती केली. त्याने मला त्वरित गार्डनजवळ सोडले व पुढील रस्ता माहीत असल्याने मी सुखरूप घरी जाऊन पोहोचलो. खरंच सद्गुरूंचा पाठिंबा नसता तर परक्या देशात माझे काय झाले असते. श्रीराम समर्थ. साधकजन हो, गोविंद दादा श्री स्वामी समर्थांचे भक्त असले तरीही त्यांचे श्री महाराजांवर देखील असीम प्रेम आहे. म्हणूनच ते नेहमी श्रींचे चरित्र व प्रवचने वाचत असतात. परदेशात रस्ता चुकल्यावर आता आपल्याला सद्गुरूशिवाय कोणाचाही आधार नाही या निष्ठेने व प्रेमाने दादांनी स्वामींना श्रींना अतिशय कळवळून हाक मारली आणि ते भक्तवत्सल आपल्या भक्तासाठी धावून आले. दादांच्या हाकेमधील आर्ततेने सद्गुरूंचे हृदय पिळवटून निघाले व त्यांना त्यांच्यासाठी धावून यावेच लागले. वस्तुतः भक्तवत्सल करुणासिंधू देव व निस्सीम भक्त एकमेकांच्या एवढे निकट असतात की प्रेमाने भक्त देवाच्या घरी कुत्रे होऊन राहण्यात स्वतःला धन्य समजतो व ममतेने देव त्याचा पोशिंदा होतो. शरीर आणि जीव जशी एकत्वाने असतात तसे देव आणि भक्त एकमेकांना जडलेले आहेत. भक्तांना उत्पन्न करणारा देव त्यांची कृपाळू आई आहे आणि निराकारातून ज्याने देवाला आकारास आणले तो भक्त देवाचा बाप आहे. भक्ताच्या सद्गुरूंविषयीच्या अशाच प्रेमाचे रूपांतर पुढे अद्वैतात होते. दोघे एकरूप होऊन जातात. देव व भक्त यांच्या याच एकरूपत्वाचे वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात. भक्त देवा घरींचा सुना, देव भक्ताचा पोसणा, येर येरा जडले कैसे, जीवा अंग जैसे तैसे. देव भक्ताची कृपाळू माता, भक्त देवाचा जनिता, तुका म्हणे अंगे एक एकाचिया संगे. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.